हम सब एक है, हम सब एक है. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शक्तीपीठ, शक्तीपीठ, जोरात गावाला ऐकू जाऊ द्या. शक्तीपीठ, शक्तीपीठ, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
झोपेत दगड टाकल्याप्रमाणे हे नोटिफिकेशन आलं आणि शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावून घेण्याचं याच्यामध्ये षडयंत्र रचलं गेलं.
अतिशय अल्प दरात जिथं 4 कोटी 5 कोटीचा दर आहे तिथं फक्त 10 लाख 15 लाख रुपयाने शेतकऱ्याची फसवणूक केली आणि सक्तीचं भूसंपादन त्यांनी करण्याचं काम चालू केलं.
आमच्या 50 लाखाच्या जमिनी आज फक्त 8-9 लाख या इतक्या रुपयानं सोडाव्या लागत आहेत आणि सक्तीच्या नोटिसा सुटत आहेत आज आम्हाला.
हे सरकार नसून एक गुंडशाही आहे. तीन ती गाडी दिल मुंबईला बसून लोकांना कसं बेघर करायचं, शेतकऱ्याला कसं उद्ध्वस्त करायचं हेच नियोजन करू राहिले.
Arambh Marathiच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. Arambh Marathiच्या माध्यमातून आपण नेहमीच वेगवेगळ्या विषयांना हात घालत असतो, वेगवेगळ्या विषयांची माहिती देत असतो आणि असाच एक विषय आपण मागील काही दिवसामध्ये लावून धरला होता. तो विषय म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. धाराशिव जिल्ह्यातील 19 गावातून प्रस्तावित असणारा हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे आणि त्यामध्ये बरेचसे शेतकरी बाधित होणार आहेत. फक्त धाराशिवचाच नाही तर महाराष्ट्राचा विचार करता शक्तीपीठ महामार्गाला प्रचंड मोठा विरोध वाढत असलेला आपल्याला दिसून येत आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये हा विरोध प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तीच परिस्थिती विदर्भात देखील आहे. मराठवाड्यामध्ये देखील सुद्धा बाधित शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात एक संघर्ष समिती स्थापन करून महामार्गाला विरोध ग्राउंड पातळीवरती आणि न्यायालयीन लढा देऊनही सुरू केलेला आहे. या विरोधाला अजून धार देण्यासाठी शक्तीपीठ महामार्गाचे जे बाधित शेतकरी आहेत त्यांनी शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी यांची संवाद यात्रा ही मराठवाड्यातील 6 जिल्ह्यामध्ये त्यांनी आयोजित केली होती. मागील काही दिवसापासून या संवाद यात्रेला प्रचंड मोठा प्रतिसाद शेतकऱ्यांकडून, विशेषतः बाधित शेतकऱ्यांकडून मिळालेला आहे आणि शक्तीपीठ महामार्ग हा आम्हाला नकोच आहे अशी एकमुखी भूमिका या संवाद यात्रेमध्ये शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. या संवाद यात्रेमध्ये ज्यांनी मार्गदर्शन केलं आणि ज्यांनी शेतकऱ्यांना शक्तीपीठ महामार्गाबद्दल वास्तव सांगितलं असे काही मंडळी आपल्यासोबत आहेत. अगोदर मला तुमचा परिचय सांगा.
मी गजेंद्र येळकर, गाव चाडगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील शक्तीपीठ महामार्गामध्ये होणारा बाधित शेतकरी आहे. आणि याच्यामध्ये ज्या दिवशी पहिलं नोटिफिकेशन निघालं त्या दिवसापासून महामार्गामध्ये जे भूसंपादन होतं त्याची थोडक्यात माहिती आणि कायदेशीर प्रक्रिया याचा आम्ही अभ्यास करायला लागलो. सोबतच समृद्धी महामार्गाचा हा टप्पा 2 असल्यानं आणि समृद्धी महामार्गाची जी प्रक्रिया आहे भूसंपादनाची झालेली, तशीच प्रक्रिया शक्तीपीठ महामार्गामध्ये होणार होती. त्याचा आम्ही अभ्यास करत होतो. जसं जसं हे नोटिफिकेशन निघाल पुढं पुढं जाऊ लागली तसंच आम्ही अभ्यास करू लागलो.
ही प्रक्रिया.
आणि त्यानंतर आम्हाला जे काही समजलं आहे आम्ही ते सामाजिक माध्यमांमध्ये जसं की सोशल मीडिया, वृत्तपत्र वगैरे याच्यामध्ये बोलू लागलो. तेव्हा असंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसं सांगली, कोल्हापूर त्या भागामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांची जी काही खदखद आहे, जी की या महामार्गामध्ये जमीन जाणार आहे. अगोदरच अस्तित्वात असलेला नागपूर रत्नागिरी महामार्ग पॅरलल या शक्तीपीठ महामार्गाला अस्तित्वात आहे, त्याच्यावरती ट्रॅफिक म्हणावी तेवढी नाही, त्याला आत्ताच शासनानं खूप मोठा खर्च केलेला आहे आणि त्याच महामार्गाला अगदी जवळून हा पॅरलल महामार्ग जातो आहे. हा महामार्ग कशासाठी, असे प्रश्न याच्यामधून सामाजिक माध्यमातून विचारायला सुरुवात झाली. मग आम्ही ही चळवळ उभी करण्याचा एक विचार केला आमच्या आमच्या मर्यादित एरियापुरती. मग आम्ही बोलत असताना मराठवाड्यातील नांदेडपासून ते धाराशिवपर्यंत येथील अनेक शेतकऱ्यांचं मत आलं की तुम्ही थोडंसं जे काही तुम्ही अभ्यासलं आहे, जे काही तुम्हाला माहिती आहे ते चर्चा करण्यासाठी आमच्यापर्यंत यावं. त्यासोबतच ज्या जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये बाधित शेतकरी आमचे मित्र गोविंदराव घाटोळ हे आणि आम्ही सर्वांनी मिळून एकत्रित एक टीम तयार केली आणि संकल्प केला की आपण शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांसोबत संवाद साधण्यासाठी एक शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांची संवाद यात्रा काढूया. मग ही यात्रा आम्ही 20 तारखेला 20 मेपासून मानवडी फाटा येथून या बैठकीला सुरुवात केली. मानवडी फाटा हदगाव तालुक्यातील एक मोक्याचं ठिकाण आहे, तिथून आम्ही सुरुवात केली. तिथून बैठक करत करत आम्ही आज धाराशिवपर्यंत पोहोचलेलो आहोत. ज्या ज्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना भेटतोय, शेतकरी चिंता व्यक्त करतायत या महामार्गामध्ये जमीन आमची जाणार आहे आणि तीही कवडीमोल भावाने जाणार आहे. बघा, प्रक्रिया पूर्ण ही दोन कायद्याने होणार आहे असं शासन स्तरावरून सांगितलं जातं आहे. अनेक न्यूजपेपरमध्ये अशी बातमी आलेली आहे. महाराष्ट्र महामार्ग अधिनियम 1955 आणि जो 2013ला नवीन आलेला भूसंपादनाचा कायदा, right to fair compensation transparency in land acquisition rehabilitation resettlement कायदा 2013 जो 2014ला लागू झाला आणि त्याप्रमाणे या <clears throat> महामार्गामध्ये भूसंपादन केलं जाणार आहे. आम्ही त्या कायद्याचा अभ्यास केला. कायदा अतिशय सुंदर आहे, शेतकऱ्याच्या हिताचा आहे. परंतु अलीकडच्या काही कालावधीमध्ये जसं की 2018च्या नंतर 2018-21 मध्ये मध्ये अनेक परिपत्रकं काढून ह्या कायद्याचा पूर्णपणे आत्मा काढून घेतलेला आहे आणि शेतकऱ्यावरती खूप मोठा जाचक असा अन्याय केलेला आहे याच्यामध्ये.
1894चा जो भूसंपादनाचा कायदा होता तो कायदा अन्यायकारक होता म्हणून तो रिपील करून 2013चा कायदा आणला आणि 2013च्या कायद्यामध्ये ज्या काही गोष्टी टाकल्या शेतकऱ्याच्या किंवा जो भूधारक आहे त्याच्या हिताच्या, त्या सर्वच गोष्टी याच्यामध्ये काढून टाकल्या आणि त्या कशा अन्यायकारक आहेत आणि त्यासोबतच शेतकऱ्यांची दिशाभूल करणारे खूप सारे जे लोक आहेत तर ते लोक आपण कोटीची मागणी करू, हे करू, ते करू, आपल्याला भरपूर पैसे मिळणार, अशा ज्या काही चुकीच्या गोष्टी पसरवत आहेत तर आणि आपल्याला कोटी रुपये मिळणार, ही जी काही चुकीची धारणा शेतकऱ्यांच्या मनामध्ये झालेली आहे तर ती वास्तवता काय आहे हीच फक्त चर्चा करण्यासाठी आम्ही संवाद यात्रा आयोजित केलेली. जो हा महामार्ग होऊ घातला आहे, आमचा असा आरोप आहे की आंधळेपणानं ही अलाइनमेंट फिक्स केली गेली आहे, जी की राष्ट्राची जी अमूल्य संपत्ती ती कायमस्वरूपी याच्यामध्ये जाणार आहे. कायदा काय सांगतो की जी काळी कसदार आणि चांगली बागायत जमीन आहे तर ती जमीन कुठल्याही प्रकल्पासाठी वापरू नये, त्याऐवजी जी दुसरी तिच्यापेक्षा कमी हलक्या प्रतीची जमीन आहे ती या प्रकल्पांसाठी घ्यावी. तर याच्यामध्ये खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतं आहे. एक बघितलं आपण तर आज अल्पभूधारक आणि अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. लोकसंख्या वाढत चालली आहे, जमिनीचं विभाजन होत चाललं आहे. अगोदरच असलेले कितीतरी तंटे, कितीतरी अडचणी ह्या शेतकऱ्यांच्या समोर आहेत. तर ह्या अडचणींना सामोरं जात असतानाच मध्येच अतिशय अल्प दरामध्ये शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याच्या उद्देशाने हा महामार्ग होऊ घातलेला आहे. याच्यामध्ये झोपेत दगड टाकल्याप्रमाणे हे नोटिफिकेशन आलं आणि शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावून घेण्याचं याच्यामध्ये षडयंत्र रचलं गेलं.
शक्तीपीठ महामार्गाचा शेतकऱ्यांना कसलीही कल्पना न देता झोपेत शेतकरी असतानाच हे नोटिफिकेशन आलेलं आहे असं यांचं म्हणणं आहे. मला सांगा, तुम्ही संवाद दौऱ्याच्या माध्यमातून मराठवाड्याला फिरलेला आहात तुम्ही, तर काय शेतकऱ्यांची मागणी काय नेमकी?
तर मी दासराव हंबर्डे, नांदेड जिल्ह्याचा आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये जालना ते नांदेडपर्यंत जो संघर्ष आम्ही केला आणि त्याच्यात काय जे आम्हाला अनुभव आला, कारण ही जी संस्था आहे अक्वायरिंग बॉडी MSRDC आहे, हिचा जो मोठा जो खेळ आहे, हिचा जो डाव आहे तो कसा हाणून पाडायचा, आम्हाला कसा त्रास दिला, आमच्याबद्दल कसा भ्रम निर्माण केला लोकांमध्ये की कोटीनं पैसे मिळतात, तुम्हाला काय हे नाही, गोड गोड बोलून लोकांची फसवणूक करून एजंटमार्फत आणि शेवटी त्यांना जे करायचं होतं तेच केलेलं आहे. अतिशय अल्प दरात जिथं 4 कोटी 5 कोटीचा दर आहे तिथं फक्त 10 लाख 15 लाख रुपयाने शेतकऱ्याची फसवणूक केली आणि सक्तीचं भूसंपादन त्यांनी करण्याचं काम चालू केलं. म्हणून आम्हाला जे या शासनानं या MSRDCनं, कलेक्टरनं, जिल्हाध्यक्ष सर्वांना जे फसवलं ते फसवणूक आमच्या या 6 जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्गातील शेतकऱ्याची पुनश्च फसवणूक होऊ नये, त्याच्यावर अन्याय होऊ नये, आम्हाला जे भोगलं त्या त्यांच्यापर्यंत जाऊन सांगावं म्हणून हे घाटोळ साहेब असतील, वकील साहेब असेल, यांनी जी संवाद यात्रा काढली त्या संवाद यात्रेत मी स्वतःहून जॉईन झालो आणि आमचे जे जे अनुभव आले, शेतकऱ्याला कसं भ्रमात ठेवलं की बाबा तुम्हाला कोटीत पैसे येणार, पण प्रत्यक्ष काय केलं, कशा चुकीच्या पद्धतीनं आम्ही न्यायालयात गेलो, न्यायालयाचे काय आदेश असतानासुद्धा त्यांनी कसं फेटाळून लावलं, म्हणजे असे या मगरुरीनं कसे प्रशासन हे करते आणि त्यांचं काम होईपर्यंत कसं गोड बोलते, कसं लोकांना ज्या प्रकारे माणसं पेरून गावागावामध्ये की तुम्हाला कोटीमध्ये भाव येणार आहे असं संभ्रम निर्माण करून रस्त्याला विरोध होऊ नये म्हणून अशा प्रकारचं काम करते आणि त्यांचं काम संपल्यानंतर जे कायदे त्याला जे करायचं तेच करतात. आणि म्हणून अशी शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही या संवाद यात्रेत दाखल होऊन जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये 5-5 सभा आम्ही घेतलेल्या आहेत, म्हणजे आजूबाजूचे 5-10 5-10 गावं मिळून असे आत्तापर्यंत हजारो शेतकऱ्यांना भेटलो. सगळ्या लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, अक्षरशः आत्महत्येला प्रवृत्त झालेले आहेत शेतकरी. पण आम्ही त्यांना मोटिवेशन देऊन दिलासा दिला की बाबा आम्ही तुमच्यासोबत आहोत, काळजी करू नका, पण आपल्याला हा रस्ता 100% रद्द करायचे हीच भूमिका आम्ही घेऊन आलो आहोत. ज्या रस्त्याला समांतर रस्ते अस्तित्व असताना पुनश्च रस्ते करण्याची काही गरज नाही. हा बहुपिकी चांगल्या उच्च दर्जाच्या काळीच्या जमिनी, बागायती जमिनी ह्या उपजीविकेचे साधनं आहेत, हे सरकार हिसकाटून घेत आहेत, ते आपल्याला ते होऊ द्यायचं नाही. त्याचबरोबर कायद्याची लढाई आपण सर्वजण 70 ते 75% लोकांना जर त्याला विरोध केला तर कायद्याप्रमाणे ते रस्ता रद्द होऊ शकतो. त्याचबरोबर या ज्या बहुपिकी चांगल्या जमिनी आहे, उपयोगी साधन आहे, ते कायमचं निघून हिसकाटून घेतलं जात आहे, तर त्याचा विरोध करण्यासाठी न्यायालयीन लढाईसुद्धा आपल्याला लढायची आहे. त्याचंसुद्धा आम्ही लोकांना त्याची विस्तृत माहिती या यात्रेमध्ये दिली. त्याच्यामुळं लोकांमध्ये एक असा आक्रोश निर्माण झाला आहे सरकारच्या विरोधात, या लोकांच्यावरती. हे सरकार नसून एक गुंडशाही आहे. तीन ती गाडी दिल मुंबईला बसून लोकांना कसं बेघर करायचं, शेतकऱ्याला कसं उद्ध्वस्त करायचं हेच नियोजन करू आहेत. कॉर्पोरेट लोकांसाठी चालवलेला यांचा हा खेळ, ह्या शक्तिपीठ देवीचं नाव घेऊन याला काय नाही, राक्षस आहेत आणि या राक्षसाला गाडायसाठी ही संवाद यात्रा काढलेली आहे. शेतकऱ्याला जागृत करायचे ते आता मराठवाड्यातले सर्व शेतकरी आम्ही ज्या ज्या गावात हजारो शेतकऱ्यांना भेटलो, अक्षरशः रडू लागले, त्यांचं ते सगळे पेटून उठलेले आहेत. जेव्हा केव्हा शासनाचा अधिकारी पदाधिकारी त्या ठिकाणी गावात येईल त्याला हुसकून लावण्याचा आम्ही त्याला संबोधन केलेलं आहे आणि कुठलीही प्रक्रिया पूर्ण पार पाडू द्यायचं नाही असा आम्ही ठाम निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळं सगळं धाराशिवपासून ते नांदेड जिल्ह्यापर्यंत या सहा जिल्ह्यातले सर्व बाधित गावातील शेतकरीच नाही तर गावातील गावावर कसा परिणाम होणार आहे या रस्त्याचा, जो की नागपूर मुंबई समृद्धी महामार्गात शेतकरी भोगत आहेत, गावं भोगत आहेत, गावाचं गाव उद्ध्वस्त झालेले आहेत, पाणी साठे निघून गेले आहेत, शेतीच्या शेती वस पडत आहेत, पाणी साचत आहेत. आणि हे जो काम होईपर्यंत लोक गोड बोलतात, तुम्हाला अमुक करू तमुक करू, पुन्हा काम झाल्यानंतर ते अधिकारी निघून गेला, आमचं काही नाही म्हणून करतात. हा शेतकरी पश्चाताप करत बसलेले आहेत. त्याच्यामुळे ही पश्चातापाची पाळी या शेतकऱ्यावर येऊ नये म्हणून सुरुवातीपासूनच नोटिफिकेशन निघालं तेव्हापासून सगळ्या शेतकऱ्यांचं या रस्त्याला विरोध आहे. हे रस्ता करताना कोणाला विचारात घेतलं नाही, कुठून करायचं काय करायचं कुठलंच काही नाही, हे मनमानी चाललेलं आहे. या मनमानीला उद्ध्वस्त करण्याचं, याला सुरुंग लावण्याचं काम आम्ही शेतकरी करणार आहोत. आम्ही सगळे शेतकरी पेटून उरलेले आहोत. आम्ही हे झालं मराठवाड्यात शेतकरी, बाजूला कोल्हापूरपासून सोलापूरपर्यंत सगळे शेतकरीसुद्धा याच्यामध्ये आहेत. पश्चिम महाराष्ट्र भाग, विदर्भाचे लोक आहेत. आम्ही तिन्ही एकत्र येऊन संयुक्तिक लढा उभारणार आहोत आणि लवकरच त्याच्या वेगवेगळ्या आंदोलनाची दिशा ठरवून एक कायदेशीर लढाई, एक रस्त्यावरची लढाई आम्ही हे सर्व शेतकरी, बाधित शेतकरी लढणार आहोत. मी स्वतः या शक्तिपीठात बाधित जरी नसला तर नांदेड जालना समृद्धी महामार्गामध्ये बाधित शेतकरी आहे, जिथं माझी 4 कोटी रुपये एकरची जमीन ती 4 लाखाने संपादित केली आहे. त्याची मला नोटीस आलेली आहे. मोबदला घ्यायचा असेल तर घ्या, नाही तर पोलीस फोर्स लावून तुमची आम्ही जमीन संपादित करू म्हणून अशी नोटीस आलेली आहे. म्हणून हे लोकशाहीचं सरकार नसून ते दडपशाही, हुकुमशाही आहे. याला कॉर्पोरेट लोकांना जगवायचं आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. म्हणून सगळे शेतकरी आता यायला भस्मासुरासारखं या देवीच्या नावाखाली भ्रष्टाचार करण्याचे एक त्यांचं मोठं साधन झालेलं आहे आणि या साधनाला आम्हाला उखडून फेकून द्यायचं आहे शेतकऱ्यांनी असा निर्धार केलेला आहे. म्हणून हा शक्तीपीठ रद्द करायचाच निर्णय या हजारो शेतकऱ्यांनी घेतलेला आहे आणि तीच फलश्रुती आज या इथं आम्हाला आलेली आहे. याला व्यापक स्वरूप देण्याचं काम आम्ही इथून पुढे करणार आहोत.
हे स्वतः समृद्धी महामार्गामध्ये बाधित झालेले शेतकरी आहेत आणि यांचे अनुभव अतिशय विदारक आहेत. समृद्धी महामार्गाचे हजारो विस्थापित शेतकरी संघर्ष करत असताना हा नवीन महामार्गाचा घाट घातला जातो आहे. मला सांगा, ज्या 12 जिल्ह्यातून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे तिथे दळणवळणाची उत्तम साधनं आहेत, प्रत्येक ठिकाणी रेल्वे आहे, प्रत्येक देवस्थानं रस्त्याने आजही जोडलेली आहेत, तरी देखील सरकार या रस्त्याचा घाट का घालत आहे?
मी गोविंद घाटोळ. जालना नांदेड या महामार्गामध्ये 9.5 एकर जमीन गेलेली आहे आणि आता या शक्तिपीठमध्ये पण बाधित होत आहे व याच्यामध्ये जवळपास 20-22 एकर जमीन जात आहे. आमचं काम कसं आहे, एखाद्या जखमी वाघाप्रमाण झालेलं आहे. कारण या जालना ते नांदेड या महामार्गामध्ये आम्ही पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झालो. या सरकारनं एवढं आम्हाला बरबाद करून टाकले. तिथं अमानुष काही कायदे लावलेत, इंग्रज काळातले कायदे लावलेत. आजची कंडिशन काही कोणती ध्यानात घेतली नाही. मूल्यांकन करते वेळेस आमच्या 50 लाखाच्या जमिनी आज फक्त 8-9 लाख या इतक्या रुपयानं सोडाव्या लागत आहेत आणि सक्तीच्या नोटिसा सुटत आहेत आज आम्हाला. आणि त्याच्यानंतर हा एक पहिला झटका झाला की दुसरा पुन्हा आणखी झटका सुटलेला आहे. कोणता? या शक्तिपीठ नावाच्या महामार्गानं. आणि ह्याचं नोटिफिकेशन निघाल्यानंतर आता आम्ही अगोदर पूर्ण बरबाद झालेलो आहोत. कारण पूर्ण शेतकरी आज विस्थापित होणार आहेत. ज्याचे त्याचे अनेक प्रश्न आहेत, कमी वेळात जास्त बोलता येत नाही. आणि याच्यानंतर मग आम्ही ठरवलं की बा आपल्याला आता इथं आमच्या वेळेस जसे शेतकरी अज्ञानी होते आणि भूसंपादनाचं प्रोसिजर जसं पुढं गेलं ते आता याच्यात होऊ द्यायचं नाही. म्हणून आमचे येळेकर साहेब, आम्ही ग्रुपच्या माध्यमातून एका जागी आलो, दोघांचे आमचे विचार समदुःखी आम्ही होतो. समदुःखी असल्यामुळं आम्ही अगोदर ठरवलं की बाबा आपण अगोदर विखुरलेले सगळे अज्ञानी शेतकरी एका जागी करायचे, त्याला खरं काय झालं आहे ते सांगायचं. आणि आम्ही या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं जवळपास हदगावपासून ते आज पूर्ण मराठवाडा कंप्लीट झालेला आहे या दौऱ्यानिमित्तानं. आणि जेव्हा सगळ्या लोकायला आम्ही त्यांचं अज्ञान काढून टाकलं, हे मूल्यांकन कसं होतं आहे, आपल्याला पैसे कसे भेटतात, 8-9 लाख रुपयांना आपलं सगळे बरबाद होणार आहेत, हे कळाल्यानंतर आज सर्वांनी एक ठाम निर्णय घेतलेला आहे की हा महामार्ग 100% आम्हाला रद्द करायचा आहे. आणि ही सगळीकडून आज हीच मागणी आली. आणि या संवाद दौऱ्यानिमित्तानं हे पश्चिम महाराष्ट्रात माहीत झालं, विदर्भामध्ये माहीत झालं, त्यांचे पण फोन येत आहेत की बा तुम्ही आमच्याकडे ही संवाद यात्रा घेऊन या. आणि खरं सांगा, या रस्त्याचा काय आपल्याला संबंध आहे? कारण पॅरलल रस्ते भरपूर आहेत, हे रस्त्यावरचे याला खड्डे बुजीनं होईना तर इकडे हे एक्सप्रेस वे करायत, काय कारण आहे काय आपण समजू शकत. आणि शेतकऱ्याला काय एवढं काही माहीत पण नसते. यांच्या पोट आहे कोणाच्या तरी धनदांडग्या लोकांच्या फायद्यासाठी किंवा या राजकारण्यांच्या फायद्यासाठी आम्हाला मारलं जाते. त्यामुळं या निमित्तानं मी आरंभ या चॅनलला एक विनंती करतो की आमचा आवाज हा सगळा महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे, कारण हा एक शेतकऱ्याचा आवाज आहे आणि शेतकऱ्याचा आवाज आरंभ मराठीने उठवल्याबद्दल खरंच त्यांचे धन्यवाद.
धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव ग्रामीणमधील 17 आणि तुळजापूरमधील 2 अशा 19 गावातून हा महामार्ग जात आहे. तर या 19 गावामध्ये तुम्ही संघटन केलेलं आहे. काय शेतकऱ्यांची काय म्हणणं काय या महामार्गाबद्दल?
ज्यावेळेस नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग या संघर्ष यात्रा आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आले, त्याच्या पूर्वीची धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्याची म्हणजे शेतकऱ्याची समज वेगळी होती. ज्यावेळेस संघर्ष यात्रा धाराशिव जिल्ह्यात आली आणि आपल्या इथं संवाद यात्रेच्या 2 बैठका काल सायंकाळी चिखली येथे एक झाली आणि आज पोहनेर येथे एक झाली. त्यानंतर ज्यावेळेस या टीमने मार्गदर्शन केलं त्यावेळेस शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने जाग आली आणि सर्व संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकमुखाने हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे ही एकच मागणी लावून धरली आणि कायम त्याच मागणीवर कायमस्वरूपी ठाम राहण्याचा सर्व शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे.
शेतकऱ्यांनी आता हा लढा एकजुटीने लढण्याचा निर्णय घेतलेला आहे, तर काय पुढची पावले काय असतील?
मी संगमनाथ आवर्धे, अर्धापूर तालुकामधून आलेलो आहे. तर आता सर्व लोक संघटित झालेले आहेत आणि कुणालाही या रस्त्याची गरज नाही. आमच्या भागात तर मॅक्झिमम लोक अल्पभूधारक आहेत. त्याचं जर जगायचं साधन केवळ शेती आणि शेतीच आहे, ते जर गेलं तर जगायला काही पर्याय राहणार नाही. त्याच्यामुळे हा महामार्ग कायमचा रद्द झाला पाहिजे अशी आमची सर्वांची भूमिका आहे. आणि आता आम्ही संघटन करून येळकर साहेब, घाटोळ साहेब, हंबर्डे मामा यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील वाटचाल करू.
हा शक्तीपीठ महामार्ग रद्द होण्यासाठी ही आपल्या मराठवाड्यामध्ये संवाद यात्रा चालू आहे आणि या संवाद यात्रा आज धाराशिवमध्ये शेवट झालेला आहे. या संवाद यात्रेमध्ये जे प्रमुख म्हणून मार्गदर्शक म्हणून लाभले होते असे वकील साहेब असतील, हंबर्गेकर साहेब असतील, ही त्यांची पूर्ण टीम असेल, ह्याने आम्हाला अतिशय इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं की धाराशिवमधला 19 गावातील बाधित शेतकरी आहे तो पूर्ण विचलित झाला होता आणि ह्या विचलित झालेल्या शेतकऱ्याला ह्याने पूर्णपणे सावध केलं की प्रत्येक गावाचं कशा पद्धतीने नुकसान होणार आहे, काही लोक अफवा पसरवत आहेत, या अफवेला बळी पडू नका हेही सांगत आहेत. दुसराही महत्त्वाचा मुद्दा की ह्या आपल्या धाराशिव जिल्ह्यातून ऑलरेडी 2 मार्ग गेलेले आहेत, धुळे सोलापूर आणि दुसरा ह्याचा रत्नागिरी नागपूरचा. त्याच्यामुळं हा पुन्हा तिसरा शक्तीपीठ शेतकऱ्याला एक खच्चीकरण करण्याचा एक विषय या शासनानं एक हाती घेतलेला आहे. आणि हाती घेतल्यामुळं प्रत्येकाच्या मनात एक दुगदुग चालू झाली की आपल्या बापानं कमवलेली, आपल्या आजोबानं कमवलेली जमीन ही बाधित व्हायला लागली आणि त्याला कवडी मोल भाव मिळायला लागला आहे. त्याच्यामुळं आपण काय करायचं ह्याचाही प्रश्न पूर्ण धाराशिव तालुक्यामध्ये 19 गावातील शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यांना सावध करण्यासाठी ही पूर्ण संवाद यात्रा चालू आहे. या संवाद यात्रेच्या माध्यमातून ही यात्रा अतिशय यशस्वी झाली आणि त्याच्यामुळं ही शेतकऱ्याची यात्रा जी आहे ती शक्तीपीठ पूर्णपणे रद्द करण्यासाठी आहे. आणि आम्ही धाराशिव तालुक्यातील पूर्ण शेतकरी ह्या संवाद यात्रेला पूर्ण पाठिंबा देऊन शक्तीपीठ कशा पद्धतीने रद्द होईल ह्याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार. आणि दुसरा ह्यांनी एक विश्वास दिला की शक्तीपीठ महामार्ग 100% रद्द होत आहे, 100% रद्द होत आहे, ही आमच्यासाठी मोठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं जर हा शक्तीपीठ नाही रद्द झाला तर इथले शेतकरी आत्महत्या करायला तयार आहेत. आत्महत्या करण्याशिवाय ह्यांना दुसरा पर्यायसुद्धा शिल्लक राहणार नाही, अशी भयानक परिस्थिती आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यासाठी अतिशय दिलाचा विषय म्हणजे हा शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे, ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. एवढं मी बोलतो आणि शासनाला विनंती करतो, शक्तीपीठ हा 100% रद्द करावा अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतो.
संवाद यात्रेच्या माध्यमातून शक्तीपीठ महामार्गाला विरोध मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यामध्ये हा विरोध तीव्र झालेला आहे. विदर्भात देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याच्या पावित्र्यात आहेत. तीच गोष्ट मराठवाड्यामध्ये देखील 6 जिल्ह्यामधून ज्या शेतकरी शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे त्या जिल्ह्यांमध्ये हा विरोध तीव्र झालेला आहे. एकीकडं शेतकऱ्यांकडं जमीन राहिली नसताना आहे ती जमीनसुद्धा बळकावण्याचा शासन प्रयत्न करते की काय अशी भीती इथल्या शेतकऱ्यांना वाटत आहे. धाराशिवमधल्या 19 गावातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. एकीकडं धाराशिव जिल्ह्यामध्ये जागतिक बँकेच्या सहकार्यानं कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेचं पाणी आणायचा प्रयत्न केला जात आहे, दुसरीकडे शेतकऱ्याकडं ते पाणी देण्यासाठी जमिनीच शिल्लक राहणार नाही. शेतकरी धास्तावलेले आहेत. शासनानं शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशीच यांची एक मुख्य मागणी आहे. आरंभ मराठीसाठी सज्जन यादव.